नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी उमाजी खाडे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेणार आहोत, ती म्हणजे कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढता आलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, कोणत्याही संख्येचं वर्गमूळ. आता तुम्ही बघा, आपल्याला एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस सांगितलं आणि याचं वर्गमूळ काढा म्हटलं तर याचं वर्गमूळ जर आपण काढलं तर काय येईल? बारा येईल. आपल्याला पाठ आहे, ते आपण पाठ करून ठेवलेलं आहे, आपल्याला माहीत आहे. त्यानंतर काय, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ सांगितलं तर काढा, तर आपण काय करणार? काढणार. आपल्याला माहीत आहे याचं वर्गमूळ पंचवीस आहे. आपण एक ते तीसपर्यंतच्या संख्यांचं सर्वांनीच काय जवळजवळ पाठांतर करून ठेवलेलं असते, आपल्याला माहीत असते. मग आपल्याला काय करतात परीक्षेमध्ये छोटी छोटी संख्या देतात, हां असं देतात, काय म्हणतात, चौतीसचं वर्गमूळ काढा म्हणतात. चौतीसचं वर्गमूळ खालीलपैकी कोणतं असेल असं आपल्याला म्हणल्याच्या नंतर आपण काय काढणार याचं वर्गमूळ. त्यानंतर सतराचं वर्गमूळ काढा. सतराचं वर्गमूळ काढा म्हणल्यावर आपल्याला काय समजणार आहे, कसं काढायचं आपण? हां, मग ऑप्शन दिलेले असतात तिथं, त्यापैकी जे ॲक्युरेट आहे ते आपल्याला काढावं लागणार आहे, चूज करणार करावं लागणार आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की ह्या छोट्या संख्यांचं वर्गमूळ कसं काढायचं. म्हणजे ज्या पूर्ण वर्गसंख्या नाहीत तरीही त्यांचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे, तर ते कसं काढायचं आहे, ते दशांश अपूर्णांकामध्ये कसं येतं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑन करा. आता आपण लागलीच पाहू. ठीक आहे, आपण काढू आता चौतीसचं वर्गमूळ. ठीक आहे, चौतीसचं वर्गमूळ चौतीसचं वर्गमूळ काढत असताना काय करायचं असते, याच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या पाहायची असते. आता आपल्याला एक ते तीसपर्यंतचे वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग चौतीसच्या जवळ पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? छत्तीस आहे. छत्तीस छत्तीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे. मग आपल्याला छत्तीसचे चौतीस करायचे असतील तर काय करावं लागेल, आपल्याला छत्तीसमधून दोन वजा करावे लागतील. आता मग याला वर्गमुळामध्ये टाकून द्यायचं. ठीक आहे, आता छत्तीसचं वर्गमूळ आपल्याला माहीत आहे काय आहे, सहा आहे. मग वजाचं चिन्ह वजा आणि इथं दोनचं दोन जशाला तसे लिहायचे आणि छेदस्थानी या वर्गमुळाची दुप्पट लिहायची. ठीक आहे, मग ती लिहून टाकू आपण बारा. ठीक आहे, मग आता करायचं बार सखम बहात्तर वजा दोन बरोबर सत्तर. ठीक आहे, बार सखम बहात्तर वजा दोन सत्तर आणि छेदस्थानी बारा जशाला तसे. आपल्याला इथं काय मिळाला, एक अपूर्णांक मिळाला. ठीक आहे, आपल्या पर्यायामध्ये जर हे उत्तर असेल तर आपण त्याला क्लिक करू आणि जर असं नसेल, दशांश अपूर्णांकात असेल तर मग करू बारा एक बारा, बारा पंचे साठ. ठीक आहे, बारा सखम बहात्तर म्हणू शकत नाही, बहात्तर मोठे होतात, म्हणून इथं देऊ दशांश, उरलेले दहा, याच्यावर जाणार एक शून्य. ठीक आहे, आता बारी आठी शहाण्णव, उरले किती, चार उरले, चाळीस होतात याचे. बार त्रिक छत्तीस, पुन्हा चार उरले, बारत्रिक छत्तीस. ते चालतच राहणार म्हणून आता आपण थांबायचं आणि आपलं उत्तर काय आहे पाच दशांश आठ तीन तीन हे आपलं योग्य उत्तर आहे. चौतीसचं वर्गमूळ काय असेल तर पाच दशांश आठ तीन तीन हे आपलं फायनल उत्तर असेल. ठीक आहे, आणि हे पर्यायात असेल तर त्याला लागलीच क्लिक करून टाकायचं. यानंतर आपण पाहू सतराचं सतराचं वर्गमूळ काढा म्हणले. याच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? याच्या जवळची वर्गसंख्या आहे सोळा. ठीक आहे, आपल्याला सोळाचे सतरा करायचे असतील तर काय करावं लागेल, एक प्लस करावं लागणार त्याच्यामध्ये, म्हणून हे सोळा अधिक एक आणि छेदस्थानी काय, इथं काही छेदस्थानी नाही, इथं याला वर्गमुळात टाकावं लागणार आपल्याला. आता या सोळाचं वर्गमूळ येईल चार. ठीक आहे, अधिक आणि हा एक जशाला तसा, याच्या छेदस्थानी आपल्याला याची दुप्पट करून टाकायची म्हणून इथं आपल्याला आठ टाकावी लागणार. ठीक आहे, आता आठ चौक बत्तीस अधिक एक तेहतीस, हे गेले तेहतीस त्या ठिकाणी. आणि काय करायचं, हे छेदस्थानी जशाला तसे आठ. आता याचा भाग देऊ तर आठ एका आठ, आठ चौक बत्तीस. ठीक आहे, आठ चौक बत्तीस किती उरला, एक उरला, एकला भाग जात नाही म्हणून दशांश दिला, इकडं दहा झाले. आठ एक आठ, दोन उरले वीस झाले, आठ दोन्ही सोळा, चार उरले चाळीस झाले, आठा पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला फायनल आन्सर काय मिळालेलं आहे चार दशांश एक दोन पाच. हे काय आहे, सतराचं वर्गमूळ आहे. सतराचं वर्गमूळ काय आहे चार दशांश एक दोन पाच, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येते. यानंतर बघा आणखी एक एक संख्या आणखी घेऊ आपण या ठिकाणी. ठीक आहे, तेवीसचं वर्गमूळ काय असणार आहे, तेवीसचं तेवीसचं वर्गमूळ. ठीक आहे, आता पंचवीसचं वर्गमूळ आपल्याला माहीत आहे पाच आहे, पण त्यापेक्षा लहान संख्या एक आहे तेवीस, त्यातले त्यात पुन्हा मूळ संख्या आहे. मग आपल्याला हिचं काय करायचं आहे, वर्ग वर्गमूळ काढायचं आहे. तर मग याच्या जवळची वर्गसंख्या शोधायची, काय आहे पंचवीस आहे वर्गसंख्या. ठीक आहे, याच्या जवळची. मग आता आपल्याला तेवीसचे पंचवीस करायचे आहेत, तर काय करावं लागणार आहे आपल्याला, प्लस दोन करावे लागतील त्याच्यामध्ये. ठीक आहे, सॉरी याच्यामध्ये मायनस करावे लागतील कारण ही छोटी संख्या आहे. मग पंचवीस वजा दोन म्हणजे तेवीस होतील, बरोबर आहे. हे झाले. मग आता या पंचवीसचं काय करायचं, वर्गमूळ काढायचं, पाच येणार, वजाचं चिन्ह जशाला तसं समोर द्यायचे दोन आणि छेदस्थानी याची दुप्पट, दुप्पट किती येईल दहा येईल. ठीक आहे, आता या ठिकाणी दहा पाचा पन्नास वजा दोन बरोबर अठ्ठेचाळीस आणि छेदस्थानी दहा जशाला तसे. ठीक आहे, जर छेदस्थानी दहा, शंभर, हजार असे शून्य असणाऱ्या संख्या असतील तर काय भागाकार खूप सोपा असते, शून्य कट करायचा आणि दशांश देऊन टाकायचा एक घर सोडून, झालं. याचं फायनल आन्सर काय असेल चार दशांश आठ. तेवीसचं वर्गमूळ काय असणार आहे चार दशांश आठ हे तेवीसचं वर्गमूळ असणार आहे. अशा अनेक संख्यांचं या tricks आपण उत्तर काढू शकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही ट्रिक आवडली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असे महत्त्वाचे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊनच येत राहील. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.